चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पूजाच किचन. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कारल्याची मोकळी भाजी कशी करतात. त्यासाठी मी 5 छोटे कारले छोटे छोटे पीसमध्ये कट केले आहेत, 2 कांदे कट केलेले आहेत आणि जिरे, मोहरी, जिरे, हळद, तिखट आणि लिंबू घेतला आहे. आज सगळ्यात आधी आपण कढईमध्ये तेल टाकू. तेल टाकू. आपण तेल थोडं गरम होऊ देऊया. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये कट केलेलं कारलं टाकू आणि कारलं चांगलं परतून घेऊया, जेणेकरून कारलं कडू लागणार नाही. आता तेल चांगल्या प्रकारे तापलं आहे, आपण आता त्यामध्ये कारलं टाकू. 5 ते 10 मिनिट कारलं चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून कारलं कडू लागत नाही. आपलं कारलं चांगल्यापैकी परतलं आहे. 5 ते 10 मिनिट कारलं गॅसवर कमी ह्याच्यावर परतून घ्यायचं. आता एका ताटामध्ये काढून घेत आहोत. आता कारलं आपण एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार जिरे, त्यानंतर थोडी मोहरी, आता आपण टाकणार आहोत 2 बारीक केलेले कांदे. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत आपण कांदा तेलामध्ये परतून घेणार आहोत. आपला कांदा चांगल्यापैकी परतला गेला आहे. आपण त्यामध्ये 2 चमचे तिखट टाकणार, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकणार. हे मसाले आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेणार. आता आपण यामध्ये परतून घेतलेलं कारलं घालणार. मी कारलं आधी परतून घेतलं कारण त्यामुळे कारलं कडू लागत नाही. मी आता चवीनुसार मीठ घालणार. त्यानंतर मी शेंगदाण्याचा आपण बारीक केलेला कूट थोड्या प्रमाणात कारल्यामध्ये घालून घेणार.
आता मी कट केलेला अर्ध लिंबू घेणार आणि ते भाजीमध्ये टाकणार, जेणेकरून भाजीची चव छान लागते. अशा प्रकारे आपली कारल्याची सुकी भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.